ब्रेकिंग न्यूज आहे. माजलगाव तालुक्यामधील चार गावात आज एकादशी असल्यामुळे प्लॅस्टिकमध्ये बंद केलेली भगर खाल्ल्यामुळे चार गावातील नागरिकांना विषबाधा झाली. त्यामुळे बहुसंख्य नागरिक माजलगाव ग्रामीण रुग्णालय व बीड येथील शासकीय रुग्णालयामध्ये रुग्ण दाखल झाले असून एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र परिस्थिती आटोक्यात असल्याचं डॉक्टरांनी यावेळी सांगितलं.
आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.
माजलगाव तालुक्यातील उमरी बुद्रुक येथे नागरिकांना विषबाधा, अनेक नागरिक उपचारासाठी दवाखान्यात दाखल. उपवासानिमित्त भगरीतून झाली विषबाधा. माजलगाव तालुक्यातील उमरी बुद्रुक गावातील लोकांना भगरीतून विषबाधा झाली असून जवळपास सगळ्याच गावात विषबाधा झाली. विषबाधा झालेल्या तरुणांना माजलगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून जागेअभावी काही रुग्णांना अंबेजोगाई व बीड येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की आज एकादशीचा उपवास असल्याने गावातील लोकांनी उपवासाचा फराळ म्हणून पॅकिंग भगरीच्या भाकरी व खिचडी सकाळी खाल्ल्याने विषबाधा झालेल्या रुग्णांना चक्कर येणे, मळमळ होणे ही लक्षणे दिसून येत असल्यामुळे गावातील नागरिकांना खाजगी रुग्णालयात व माजलगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी भरती केले. परंतु ग्रामीण रुग्णालय डॉक्टर व नर्स यांची परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन विषबाधित रुग्णांना त्वरित उपचार करणे सुरू केले. त्या दरम्यान माजलगाव ग्रामीण रुग्णालयात एका बेडवर दोन दोन रुग्ण उपचार सुरू असल्याने काही रुग्णांना स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय अंबेजोगाई व शासकीय रुग्णालय बीड व खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. कार्यकारी संपादक हरिदास तावरेसह IBM जनमत न्यूज, बीड.
आज माजलगाव तालुक्यातील ग्रामीण भागात कोथरूड, रोशनपुरी, उमरी व बोरगाव या ठिकाणी एकादशी असल्यामुळं काही महिला व काही पुरुषांना, काही वयस्कर लोकांना त्या भगरीतून विषबाधा झाली. त्या ठिकाणी त्यांना उलट्या होऊ लागल्या, चक्रा येऊ लागल्या. तर बरेच जण आज माजलगाव सरकारी दवाखान्यामध्ये 70 ते 80 या ठिकाणी पेशंट दाखल झाले आहेत. काही खाजगी दवाखान्यात दाखल झाले आहेत. इथंही डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले. आज बऱ्याच जणांची प्रकृती स्थिर आहे. 4-5 जण थोडे अजून अस्वस्थ आहेत, पण डॉक्टरचे प्रयत्न चालू आहेत.